माजी सभापती सौ मुळेंचे चिरंजीव पिंटू मुळे हा भाजपच्या संबंधित कार्यकर्ता आहे म्हणून त्यावेळेस मी त्या ठिकाणी उल्लेख केला होता. त्याला प्रतिउत्तर म्हणून या ठिकाणी माजी नगराध्यक्ष रोचकरी यांनी धीरज पाटील हे पराभवाच्या कारणाने वैफल्यग्रस्त आहेत आणि बिनकामाची बडबड त्या ठिकाणी ते करत आहेत असे नमूद केले. कोणी एखादा आमदार साहेबाच्या खुर्चीला खुर्ची लावून जर बसत असेल आणि फोटो काढत असेल तर तो भाजपचा कार्यकर्ता असू शकत नाही असं त्यांनी स्पष्टीकरण दिलं होतं. मला या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं सांगावं असं वाटतंय, ह्या ड्रग्ज तुळजापूर ड्रग्ज रॅकेटमध्ये दोन तीन दिवसापूर्वी चार्जशीट दाखल झाली आणि गोपनीय नावं समोर आली. त्यामध्ये प्रामुख्याने माजी नगराध्यक्षांचे पती माजी नगरसेवक विनोद पिटू गंगणे, माजी नगराध्यक्ष प्रभारी नगराध्यक्ष बापू कने, पंचायत समितीचे उपसभापती शरद जमदाडे आणि नळदुर्गचे ठाकूर म्हणून कोणतरी आहे, असे अनेक नावं मुख्य आरोपी म्हणून पुढे आलेली आहेत. का आलेली आहेत? ज्या अर्थी पोलीस यंत्रणांनी चौकशी अंती त्यांचे ज्यावेळेस सीडीआर तपासले असतील, कॉल रेकॉर्डिंग तपासले असतील, त्यांचे बँक खाते तपासले असतील, त्या अर्थी त्या ठिकाणी नावं आलेली आहेत. मी माजी नगराध्यक्षांना सांगू इच्छितो की नक्कीच या ठिकाणी गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझा पराभव झालेला असेल, पण मी स्वाभिमानानं लढलो त्या ठिकाणी आणि सर्वसामान्य जनतेनं निष्ठेनं मला शहाण्णव हजार मतं या ठिकाणी मला दिलेली आहेत. मला कुठलाही पैसा खर्च न करता या मिळालेली जी मते आहेत ती स्वाभिमानाची आणि निष्ठेची मतं आणि प्रामाणिकतेची मतं मिळालेली आहेत. त्यामुळे वैफल्यग्रस्त राहण्याचं कारण नाही. मी पहिल्यांदाच लढलो या ठिकाणी.
परंतु आत्मविश्वासानं आणि निष्ठेने आम्ही या ठिकाणी लढलेलो. आज ते आरोप करत असताना आम्ही शहानिशा करून या ठिकाणी आज पत्रकार परिषद घेत आहोत की ही जी काही मंडळी आहेत ही भाजपच्या संबंधित आहेत का नाही. आज पत्रकार परिषद मी घेतली आहे, पण मी पत्रकारांना विचारू इच्छितो की ही मंडळी कोणाच्या संबंधित आहेत, कोणत्या पक्षाच्या संबंधित आहेत, कोणत्या राजकीय पुढाऱ्याच्या संबंधित आहेत, हे आपण सर्व जाणता. गेल्या तीन चार वर्षापासून हा काळा धंदा सगळ्यांना माहिती आहे, आमदारांना सुद्धा माहिती आहे. ज्यावेळेस हे राष्ट्रवादीमध्ये होते राणा जगजितसिंह पाटील आणि त्यानंतर बीजेपी मध्ये आले, हे सर्वजण त्यांच्या मागे आलेले आहेत. त्यांची सर्व शहरातील आणि ग्रामीण भागातील सूत्र ही लोक या ठिकाणी सांभाळत आलेली आहेत. आज आमचं दुर्दैव म्हणा की या ठिकाणी तुळजापूर सारख्या ठिकाणी एक नागरिक म्हणून आज आम्ही सर्वजण या ठिकाणी बोलतोय की कित्येक घरं या ड्रग्ज प्रकरणामुळे उद्ध्वस्त झालेले आहेत. एक उंबरठा ओलांडला की दुसऱ्या उंबरठ्यावर ड्रग्ज घेणारा माणूस किंवा ड्रग्ज घेणारा व्यक्ती आढळून येत आहे. आतापर्यंत जवळजवळ दोनशे अडीचशे लोकांना नोटिसा दिल्याचे पोलीस सूत्रांकडनं कळालेलं आहे की त्याची चौकशी होत आहे. परंतु या चौकशी दरम्यान मला वाटतंय की ज्याचं ट्रान्झॅक्शन झालंय म्हणून त्याला या ठिकाणी त्यांची नावं घ्यावी. आज भाजपची एवढी मंडळी पकडली म्हणून राष्ट्रवादीवाल्याची पकडावी, शिवसेनेची पकडावी, काँग्रेसची पकडावी असं नाहीये. आज आपला हात बरबटलाय म्हणून सगळ्याचा हात बरबटायला लावायचं काम या ठिकाणी ही मंडळी करत आहे. चौकशी जरूर करावी, त्याच्यामध्ये पक्षपात न करता सगळ्यांवर कारवाई करावी जे दोषी आहेत त्यांच्यावर. परंतु सूडबुद्धीनं, राजकीय द्वेष्टेनं या ठिकाणी कुठली कारवाई होता कामा नाही. पोलीस यंत्रणा त्यांचं काम चांगल्या पद्धतीने करत आलेली आहे. मी या ठिकाणी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून डीवायएसपी तसेच पी एस I Thakur साहेब आणि एलसीबीची यंत्रणा असेल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो की कुणाच्याही दबावाला बळी न पडता या ठिकाणी त्यांनी हे काम केलेलं आहे. आज राणा जगजितसिंह पाटील म्हणतात की माझ्या सांगण्यावरून कारवाई झाली.
ह्या लोकांचे हात खोलवर गेल्यानंतर त्यांना कळालं की आपल्या संबंधित लोकांची हात बरबटलेले आहेत, त्यामुळे कुठं तर आपलं नाव, आपली प्रतिष्ठा पणाला जाईल म्हणून आपण स्वतः उडी घेतलेली बरी, म्हणून त्यांनी मीच चौकशी करायला लावली हे सांगितलं गेलं. मला वाटतंय की या सगळ्या आरोपींना, जे मुख्य आरोपी आहेत, हे ज्या जोशी आहेत, ज्यांनी हे ड्रग्सचं जाळं पसरवलंय, त्यांना मकोका लावावा अशी आमची एक मागणी आहे. आज ह्या आमदारांनी सुद्धा या ठिकाणी आमचं म्हणणं ऐकलं पाहिजे की याच्या ठिकाणी यांनी सुद्धा पत्रकार परिषद घेऊन की ह्या आरोपींना मकोका लावावा म्हणून. आज कित्येक संसार या तुळजापूरमध्ये उद्ध्वस्त झालेले आहेत. मी जवळजवळ सात आठ लोकांची नावं घेऊ शकतो, परंतु मला या ठिकाणी कुणाचं नाव, कारण की ती दुर्दैवी घटना आहे. आज बरेच जण म्हणणार आहेत की आम्ही सरेंडर करणार आहोत, दोन दिवसात आम्ही सरेंडर करू. हे सोच चुहे खाके बिल्ली चले हज को, म्हणजे मला म्हणायचंय की आता मला पवित्र करा, अशी काही भूमिका घेऊन लोक या ठिकाणी सरेंडर करणार आहेत. मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे, गेली दहा पंधरा वर्षापासून नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी प्रणित आणि भाजप प्रणित लोकांची सत्ता आहे. यात्रा अनुदान घोटाळा असेल, तसेच घरकुल घोटाळा आहे, सुनील प्लाझा घोटाळा आहे. आपण गेली त्या नगरपालिकेचा कारभार दहा पंधरा वर्षापासून बघत आलेला. अनेक जणांना शिक्षा झालेली आहे त्याच्यामध्ये, अनेक जण जामिनावर आहेत अजून सध्या सुद्धा. आज पूर्ण या तुळजापूरचं राजकारण मंदिराभोवती फिरतंय. या मंदिरामध्ये हाऊस किपिंग कुणाकडे आहे, सिक्युरिटी गार्डचं टेंडर कुणाकडे आहे, पार्किंगचं टेंडर कुणाकडे आहे, साड्यांचं टेंडर कुणाकडे आहे, नारळाचं टेंडर कुणाकडे आहे, चिंतामणीचं टेंडर कुणाकडे आहे, हे सर्वजण आपण जाणता. मग एवढी सगळी कमाई असताना या ड्रग्ज मधून कमाई करून राजकारण करण्याची काय गरज पडली यांना? का लोकांचे उद्ध्वस्त घर उद्ध्वस्त करताय तुम्ही?
आज मगाशीच म्हटल्याप्रमाणे भाताची परीक्षा कशी होती, एका शीतावर होती असते. पूर्ण भात की आपण शिजला का नाही बघत नाही. परंतु आज ह्या तुमच्या आमची गरज एका चांगलं तुळजापूर होणं गरजेचं आहे. तुळजापूरचं नाव खूप मोठ्या प्रमाणामध्ये, जसं मस्साजोगचं नाव झालं, संतोष देशमुखांची हत्या झाली, तसं तुळजापूरचं नाव ड्रग्ज प्रकरणामध्ये आलेलं आहे. हे तुमच्या आमच्याकरता शोकांतिका आहे. या प्रत्येक नागरिकांनी विचार केला पाहिजे ते नाव कशामुळे येत आहे, कुणामुळे येत आहे, कुणाचा राजकीय वरद असतं याला, हे सुद्धा शोधणं गरजेचं आहे. गेल्या दहा पंधरा वर्षापासून मी म्हणालो की हे राजकारण करत आलेले आहेत आणि त्याला पाठबळ कोण देत आहे. मला वाटतंय या अनुषंगानं त्या सिक्युरिटी गार्ड असेल, हाऊसकीपिंग असेल, त्याप्रमाणे त्या ठिकाणी व्ही I P pass घोटाळा, दोन दोनशे पास या ठिकाणी परत फिरून वर येत आहेत, कुणामार्फत येत आहेत आणि परत तेच पास व्ही I P म्हणून लोकांना दिले गेले. त्याच्यावर कोण विचार करणार आहे की नाही? म्हणून आम्ही एक नागरिक म्हणून सर्वसामान्यांचा आवाज आम्ही उठवण्याचं काम करत आहोत. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपल्याकडे बघितलं जातं. आपण या पत्रकारितेचा तिसरा डोळा उघडणं गरजेचं आहे. त्यानंतरच या ठिकाणी या संपूर्ण प्रकरणाला वाचा फुटेल. आज हे व्यसनाचं तीर्थक्षेत्र आहे म्हणून ओळखलं जाऊ नये. हे धार्मिक तीर्थक्षेत्र आहे. आई तुळजाभवानीचं वास्तव्य या ठिकाणी झालेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी आशीर्वाद घेतलेली आई तुळजाभवानी आहे. आज या सर्व प्रकारच्या या ड्रग्ज प्रकरणामुळे आज जी जे हानी झालेली आहे याची नैतिकता स्वीकारून या ठिकाणी राणा जगजितसिंह पाटलांनी या ठिकाणी आमदारकीचा राजीनामा द्यावा ही मागणी आम्ही या ठिकाणी करत आहोत. या पाच वर्षाचा आलेख जर बघितला तर हीच मंडळी त्यांच्या बरोबर आहेत.
आज तुळजापूरचा विकास मागील काळामध्ये स्वर्गीय विलासरावजी देशमुखांनी पण केलेला आहे. त्याची कामं अर्धवट आहेत. आज नगरपालिकेची कामं अर्धवट त्या प्राधिकरणाची तशीच ठेवलेली आहे, तशीच बिलं उचलली गेलेली आहेत. एकशे आठ एकशे चोवीस भक्त निवास काय अवस्था झाली आहे तुम्ही बघा. हा हा सर्व फर्निचर या ठिकाणी अस्ताव्यस्त आहे, चोरीला गेलंय, सगळ्या काचा फुटलेल्या आहेत. म्हणून या ठिकाणी या सर्व प्रकरणाची जबाबदारी घेऊन या ठिकाणी राणा जगजितसिंह पाटील यांनी स्वतः आपल्या नैतिकता स्वीकारून आपल्या पदाचा राजीनामा द्यावा ही मागणी आम्ही या ठिकाणी करत आहोत. धन्यवाद.
कार्यकर्ते त्यांनी आरोप केलेला आहे की महाविकास आघाडीचे
आज मला नक्कीच या तुमच्या प्रश्नाच्या अनुषंगाने सांगावं वाटतंय की नक्कीच या ठिकाणी तुम्ही सीडीआर तपासा, सत्यता तपासा आणि कारवाया करा. आज ही मोठी माशीच यांनी सगळ्या तुळजापूर आणि तुळजापूर परिसरात हे ड्रग्स लोन पसरवलेलं आहे. त्यामुळे मुख्य आरोपीच हे आहेत जे या ठिकाणी ज्यांची ज्यांची नावं घेतात त्याची सत्यता तपासून दोषींवर या ठिकाणी कारवाई करावी.
अजून बरेच त्याच्यामध्ये जे टेकिंग मेकर आहेत ते पोलिसांनी कुठंच यादीत घेतले नाहीत किंवा त्यांचा अहवाल कोर्टाला दिलेला नाही. अनेक बुकमेकर आहेत.
नक्कीच येणाऱ्या गुढीपाडव्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येणार आहेत कळालं.
उद्याच येणार आहेत.
रविवारी या ठिकाणी पाडव्याच्या दिवशी येणार असेल कळालं आम्हाला. त्या ठिकाणी आम्ही ते गृहमंत्री आहेत, या प्रकरणाचा छडा लावण्यासाठी आणि कुणालाही वाचू त्यांनी वाचवायचं किंवा कुणालाही पाठीशी घालण्याचं काम त्यांनी करू नये म्हणून आम्ही त्यांच्या त्यांना निवेदनाद्वारे महाविकास आघाडी त्या ठिकाणी निवेदन दिलं.
याच्या तपासावर तुम्ही समाधानी आहेत का?
आज बघितलं तर ही नावं उघडी होत नव्हती. आज एलसीबीने कारवाई केली. त्या ठिकाणी एक गोपनीय टीप सोलापूर ते तामलवाडी दरम्यान त्यांना मिळाली. त्यांनी रंगे हात त्या लोकांना पकडलं. त्यानंतर ही प्रक्रिया चालू झाली आणि पोलिसांनी त्यांचं योग्य रीतीने काम केलं. कारण की पालकमंत्री प्रताप सरनाईकांना पण या ठिकाणी आपल्या लोकांनी, महाविकास आघाडीच्या लोकांनी, अमोल कुतवळ असतील, नागनाथ भाऊ असतील, सगळ्यांनी या ठिकाणी निवेदन दिलं. त्यावेळेस पण त्यांनी बहात्तर तासाच्या आत आरोपी पकडतो म्हटले आणि योग्य दिशेने कारवाई चालली. आणि त्या ठिकाणी मी मगाशीच म्हटल्याप्रमाणे डीवायएसपी देशमुख असतील, पी एस I Thakur असतील, त्यांची चासकर म्हणून ते पी पी एस I आहेत, त्यांनी योग्यरित्या काम केलेलं आहे. आणि आम्ही पण त्यांना सांगितलंय की बाबा कुणालाही तुम्हाला दबाव जर आला तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही आवाज उठवू. त्यामुळं आम्ही त्या लोकांच्या पाठीमागं आहोत आणि त्यांच्या या सर्व तपासणीवर समाधानी आहोत पुन्हा.
आशावादी आहे.
पुढे अजून अजून
हा नाही ना, आशावादी आहोत.
आशावादी तुमच्याबद्दल आशा आहे की काही लोक पकडले जावे, आशावादी आशावादी आहे.
या आकाचा आका कोण आहे हे सुद्धा शोधणं गरजेचं आहे.
आता हे जो हा जो प्रश्न आहे, हा जो ड्रग्ज प्रकरण जे आहे संपूर्णपणे सामाजिक आहे.
या की या.
पण आता असं व्हायला की याला सगळं राजकीय रूप आहे, त्याच्यामुळे मूळ प्रश्न बाजूला राहून
अहो आज तुम्हाला आज तुम्ही एक ज्येष्ठ पत्रकार आहात, आज मी पत्रकार परिषद घेतली, पण माझा प्रश्न प्रतिप्रश्न आहे, तुम्ही बी सतसत विवेक बुद्धीवर छातीवर हात ठेवून सांगावं की याच्यामध्ये कोण गुरफटलेला, कुणी हे पसरवलेलं आहे.
आहे. आरोप प्रत्यारोप काय व्हायला की याला राजकीय रूप आहे.
हा नाही, राजकीय स्वरूप आणायचं
मूळ
आणलं चालू.
त्याच लोकांनी आणलंय. अहो का मला मला काय म्हणायचंय, त्याच लोकांनी इथं हे सगळं पसरवलेलं आहे ड्रग्सचं प्रकरण. कोण दुसरं कोण आहे याच्यात? ही जी नावं पुढे आली हीच लोक आहेत.
आता ज्यावेळेस तुम्ही पत्रकार परिषद घेतली, प्रत्युत्तर दिले.
अहो आज मी तुम्हाला सांगा, ओमराजे निंबाळकरांच्या बरोबर फोटो काढला म्हणून ते ओमराजे त्या दोषी आहेत का? अहो प्रत्येक
नाही, आपणा आपणा सगळ्यांना माहित आहे की राहुल परमेश्वर हा शिवसेनेचा कार्यकर्ता आहे का नाही, आपण सगळ्यांनी बघितलं. पण तुम्ही तुळजापूरचेच नागरिक असेल पत्रकार.
हा मग दुसरे नागरिक असले तर मी म्हणलं असतं.
हा आम्ही शंभर टक्के म्हणलं असतं की बाबा आज आता खासदार आहेत, आमदार आहेत, समजा कोण माझ्यासोबत फोटो काढला आणि उद्या तो माझा कार्यकर्ता असा समजला जाईल का?
अहो आता त्यांनी जे पकडलेले आरोपी आहेत ते कुणाच्याही नावं घेणार ना आता, म्हणजे ते दोषी आहेत का?
आज तुळजापूर
नाही नाही अजून एक असं मला म्हणायचं आहे, चला खासदारांच्या बरोबर आहेत आणि खासदारांचे कार्यकर्ते, खासदार म्हणले का त्यांच्यावर कारवाई करू नका म्हणून?
हा
करा ना कारवाई त्यांच्यावर.
लोकसभेत तोच प्रश्न उठवला, सर्वावरती करा, जे दोष आहेत त्यांच्यावर.
अजून एक तुमच्या माहिती भाऊ, अजून एक मी सांगतो, अजून तुमच्या पत्रकारांच्या माहितीसाठी सांगतो, आमच्यापैकी जरी कुणी निघालं तरी सुद्धा आमच्यावर
शंभर टक्के
कारवाई करा.
शंभर टक्के नाही एकशे दहा टक्के कारवाई करायला लावा.
कारवाई पाहिजे. हो,
आणि आम्ही सुद्धा दोषी असेल तर आमच्यावर कारवाई करा. कारण ड्रग्स एक अशी गोष्ट आहे, पोलीस स्टेशनमध्ये त्या ड्रग्स घेणाऱ्या माणसाला पोलीस स्टेशनमध्ये गेलं तरच सुधारणा होते. त्याला कुठं सुधारण्याचं काय म्हणतो त्याला आपण सुधारग्रहण आहे ड्रग्सला.
सुधार करणं नाही.
चला जाऊ दे ना, मी घेत असेल तर मला जाऊन बसू दे, मी सुधारणा होईल माझ्यात, आणि मी सुधारण्यामुळे माझ्या कुटुंबाची सुधारणा होईल. आणि हे आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. आम्ही कुणालाही पाठी